आपण पाहणार आहोत बेंगलोर APMC यशवंतपुरा मार्केट व दर्शनपुरा मार्केट यार्डचे कांदा बाजारभाव 13 जुलै 2024 रोजीचे. आज आवक 21,246 पिशवी म्हणजे 155 ट्रकची आवक आली होती. बाजारभाव: फुल गोळे कांदे काही निवडक वकले 3300 3400 रुपये, तर बिग कांदे 3200 3300 रुपये, मोकल साईज 3000 3100 रुपये, मीडियम साईज 2900 3000 रुपये, गोल्टा 2700 2800 रुपये, गोल्टी 2200 2500 रुपयापर्यंत बाजारभाव होते. तर विजापूरमधले कांदे एक्स्ट्रा सुपर 3100 3200 रुपये, नॉर्मल कांदे 2900 ते 3000 रुपये, ॲव्हरेज 2500 ते 2800 रुपये असा बाजारभाव बेंगलोर APMC Yeshwanthpura मार्केटमध्ये आज कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा.